बघा, एका नळाने एक टाकी चार तासात भरते, पण त्या टाकीस छिद्र असल्याने पाण्याने पूर्ण भरलेली टाकी सहा तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ चालू केले तर ती टाकी किती वेळात भरेल असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा विश्वास तुम्हाला देतो. वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी कोणतरी याच्या अगोदरच्या परीक्षार्थ्यांना विचारलेले अवेलेबल आहेत. जे प्रश्न सापडत नाहीत अवश्य विचारा. मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपा आशीर्वादानं तत्पर आहो, समर्थ आहो, माऊलीनं निमित्त केल्यामुळं. आता हा प्रश्न कसा सोडवायचा? एका नळाने एक टाकी चार तासात भरते, टाकी चार तासात भरते. हा नळ एक बर, पण टाकीस छिद्र असल्याने पाण्याने पूर्ण भरलेली टाकी सहा तासात रिकामी होते असा. याचा अर्थ दुसरा नळ सहा तासात संपूर्ण टाकी रिकामी करतो असा होतो. हा नळ दुसरा. या पहिल्या नळाचं टाकी भरण्याचं कार्य एकूण टाकी चार तासात भरतो. हे दुसरा नळच समजा, छिद्र न समजता टाकी संपूर्ण भरलेली सहा तासात रिकामी करतो. यांचं एका तासाचं कार्य काय असा प्रश्न मनाला विचारा. एका तासाचं कार्य कोणतं? टाकी भरण्याचं, रिकामी करण्याचं. इथं वाटल्यास भरण्याचं आणि रिकामी करण्याचं. लक्षात घ्या, हा पहिला नळ जर टाकी चार तासात भरतो तर एका तासाचं त्याचं कार्य असणार एक छेद चार. हे एक छेद चार का? पहिल्या नळासाठी त्या टाकीचे भाग चार असू शकतात.
प्रति तासाला एक भाग याप्रमाणे तो ते चार भाग चार तासात भरतो. एका तासाला किती भरणार? तर चार पैकी एक भाग भरणार. ओके, आता रिकामी करण्याचं कार्य एका तासाचं किती सर? तर ते कसं येणार? एक छेद सहा. जो नळ टाकी रिकामी करतो त्यासाठी त्या टाकीचे भाग सहा ठरू शकतात, म्हणजे सहा तासामध्ये टाकीचे सहा भाग तो रिकामे करतो. एका तासामध्ये किती भाग रिकामा करतो? तर त्याचा अर्थ असा एक भाग, सहा पैकी एक भाग रिकामा करतो बाबा. याचं कार्यक्षमता, याची कार्यक्षमता भरण्याची रिकामी करण्याची वेगळी वेगळी. ओके, हे झालं त्यांचं तासाचं कार्य. हे कशाचं? हे झालं त्यांचं तासाचं कार्य. तासाचं कार्य कोणतं हो? टाकी भरणे, टाकी रिकामी करणे. ओके, आता एका तासामध्ये टाकी किती भरली जाते बाबा? एका तासात एका तासात टाकी किती भरली जाते हा प्रश्न आम्ही मनाला विचारला पाहिजे. टाकी भरणे एका तासामध्ये एक छेद चार. टाकी भरणारा नळ एका तासामध्ये टाकी भरण्याचं कार्य एक छेद चार करतो. याच्यामधून वजा करायचं, टाकी इथे रिकामी होत आहे. रिकामी टाकी करणारा नळ एका तासामध्ये एक छेद सहा टाकी रिकामी करत आहे. अपूर्णांक तयार झाले सर दोन. अपूर्णांकाची वजाबाकी छेद विभिन्न असताना करायची कशी? तिरप्या गुणाकाराने. कसा? या छेदाने या अंशाला गुणा सहा एक सहा, हे वजा चिन्ह इथं मांडा. या छेदाने या अंशाला गुणा चार एक चार, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार सहा चौक चोवीस, अंशातील वजाबाकी दोन, छेदस्थानी चोवीस. याला सुद्धा आम्ही संक्षिप्त रूप द्यायचं, जसं की बे एक बे, बे बारा चोवीस, म्हणजे एक छेद बारा एका तासामध्ये टाकी भरा लागली. टाकी एका तासात किती भरा लागली? एक छेद बारा. म्हणजे एक प्रश्न इथं असा की इथं भाग मांडा आणि इथं तास मांडा. याचा अर्थ टाकीचे एकूण जर बारा भाग असतील तर त्यापैकी फक्त एका तासामध्ये एक भाग भरल्या जातोय. हे एका तासाचं कार्य. एका तासामध्ये टाकीचा बारा भागापैकी केवळ एक भाग भरल्या जातोय. एका तासामध्ये एक भरल्या जातोय तर मग टाकीचे भाग सापडले इथं बारा. बारा भाग किती तासात भरल्या जातील इथं प्रश्नचिन्ह. याचा सुद्धा त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार. बाराचा एक सोबत बारा गुणिला एक, छेदस्थानी हा एक, समोर हा प्रश्न, म्हणजे बारा एक. ही एक काय आहे? टाकी आहे. किती? बारा तासात भरली जाईल? हे तुमच्या प्रश्नाचे ॲक्युरेट अँसर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, आपलासा वाटत नाही आणि गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेत यश मिळावं ही प्रांजळ मनाची भावना लक्षात. ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे सराव म्हणून असंख्य प्रश्न अभ्यासतो. ग्रुपमधील हे प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.